9 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली. पण लोकसभा निवडणुकीत भाजपाला यावेळी बहुमताची संख्या गाठता आलेली नाही आहे. भाजपाला 240 जागा मिळाल्या असून एनडीएच्या साथीने ही संख्या 294 इतकी झाली. एनडीएचं सरकार देशात आहे आणि पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहे. अशात lalu prasad yadav यांनी ऑगस्ट महिन्यात सरकार कोसळणार असा दावा केला आहे. याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर विषय असा आहे, राष्ट्रीय जनता दलाचा 28वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी lalu prasad yadav यांनी उपस्थितांना संबोधित केलं. लोकसभा निवडणुकीत जी कामगिरी पक्षाने करून दाखवली ती उत्तम होती असं lalu prasad yadav म्हणाले. आपल्या भाषणात lalu prasad yadav यांनी मोदी सरकार ऑगस्ट महिन्यात कोसळणार असा दावा केला. त्यावेळी tejasvi yadav सुद्धा उपस्थित होते. तसंच tejasvi yadav यांनीही यावेळी भाषण केलं. जेव्हा ते भाषण करण्यास आले तेव्हा ते म्हणाले, राष्ट्रीय जनता दलाची मतं 9% वाढली तर एनडीएचं मत कमी झालेलं आहे. जातीच्या आधारावर आरक्षण देण्यास आपण सुरुवात केली. मर्यादित वेळेत जातीच्या आधारे सर्वेक्षण केलं आणि आपलं वचन पूर्ण करून दाखवलं. मात्र भाजपा आरक्षण आणि संविधानाच्या विरोधात आहे. बिहारमध्ये डबल इंजिन सरकार असल्याचा दावा करतात, मात्र या सरकारने बांधलेले 12पेक्षा जास्त पूल कोसळले आहेत. नीट पेपर फुटी प्रकरणही यांच्याच कार्यकाळात झालेली आहे. गुन्हेगारी प्रचंड वाढली असाही आरोप tejasvi yadav यांनी केला आहे. त्याचसोबत lalu prasad yadav यांनी सुद्धा पंतप्रधान मोदींविरोधात एक मोठे विधान केले होते. ते म्हणाले, केंद्रात बसलेले मोदी सरकार हे कमकुवत आहे. मी हे तुम्हाला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यात हे सरकार पडणार. तसंच येत्या काळात आपला पक्ष चांगली कामगिरी करणार याचाही मला विश्वास आहे, असं lalu prasad yadav यांनी म्हटलंय. पण हे कसं होणार, कोणत्या कारणामुळे होणार असं काहीच त्यांनी दावा केला नाही. कदाचित lalu prasad yadav यांच्या मागचं कारण सुद्धा चंद्राबाबू व nitish kumar असतील, कारण NDA सरकार स्थापन झाल्यापासून चंद्राबाबू आणि nitish kumar NDA सरकारमधून बाहेर पडतील असा दावा विरोधी पक्ष करत होते व असं विधान करण्यामागचं कारण nitish kumar परत माघारी फिरतील असा त्यांचा अंदाज असावा आणि कदाचित हेच कारण असू शकतं lalu prasad yadav यांनी असे विधान करण्यामागचं. पण तुम्हाला काय वाटतं, हे शक्य आहे का? तुमची प्रतिक्रिया काय आहे ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.